नमस्कार, जय भारत, जय संविधान. आज आपण पोचलो आहोत जाफराबाद तालुक्यातील काळेगाव या गावामध्ये.
अंगणवाडी सेविका राधा चव्हाण ह्या आदर्श अंगणवाडी सेविका पुरस्काराने सन्मानित. जाफराबाद तालुक्यातील काळेगाव येथील राधा साहेबराव चव्हाण यांना अंगणवाडी सेविका पुरस्कार जागतिक महिला दिनी जालना जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना व महिला बाल कल्याण विभागाच्या डेप्युटी सी ई ओ आदरणीय कोमल कोरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अंगणवाडी क्रमांक दोनला सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्हा परिषद व महिला बाल कल्याण विभागाच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद आदर्श अंगणवाडी सेविका या पुरस्काराने राधा चव्हाण यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जालना जिल्हा अधिकारी श्री कृष्णा पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, जिल्हा परिषद सर्कलचे विकास पुरुष शालिकराव म्हस्के पाटील, बाल विकास प्रकल्प अधिकारी विनय साळवे, श्रीमती सुनीता जाधव, जिल्हा परिषद कुंभारदरी शाळेचे केंद्रप्रमुख व साहित्यिक सुधाकर सिंह चिंधोटे, आदर्श काळेगावचे सरपंच वसंतराव चव्हाण, उपसरपंच नाझीमभाई, जाफराबाद तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका यांची उपस्थिती होती. यापूर्वीसुद्धा श्रीमती राधा चव्हाण यांना उत्कृष्ट अंगणवाडी सेविका आदर्श अंगणवाडी एस आय ओ अंगणवाडी पुरस्कार मिळाला आहे. त्यानिमित्त लोकप्रश्न न्यूजचे जालना जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी त्यांची घेतलेली प्रतिक्रिया.
नमस्कार, माझे नाव राधा साहेबराव चव्हाण, अंगणवाडी सेविका, काळेगाव, अंगणवाडी क्रमांक दोन, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ताई, आपण केव्हापासून कार्यरत आहात अंगणवाडी सेविकामध्ये?
अंगणवाडी सेविका एकोणीसशे शहाण्णवपासून मी कार्यरत आहे. आत
दिनांक आठ मार्चला जो पुरस्कार तुम्हाला मिळाला त्याबद्दल आपलं काय मत आहे?
जेव्हा मला पुरस्कार मिळाला तेव्हा खूप खूप आनंद झाला आणि तो आनंद गगनात मावनासा झाला. एक मला त्या आवडपासून एक प्रेरणा मिळाली की मी माझ्या इथून पुढची वाटचालीस या चिमुकल्याची खूप सेवा करणार आहे आणि माझ्याकडून एकशे एक टक्का त्यांना शिक्षण देणार.
महिला दिनाच्या निमित्तानं आमच्या काळेगाव येथील अंगणवाडी सेविका राधा चव्हाण मॅडम यांना जो महाराष्ट्र शासनानं पुरस्कार दिला, निश्चितच या पुरस्कार पुरस्कारामुळं काळेगाव येथील शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. मला सांगताना खूप आनंद आणि अभिमान आहे की हा पुरस्कार या जालना जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय स्टॉप केला सर.
रीडिंग.
वर्षा मीना मॅडम यांच्या हस्ते प्रदान केला. त्याचबरोबर या भव्य आणि दिव्य कार्यक्रमासाठी जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय श्रीकृष्ण पांचाळ साहेब सोबत उपस्थित होते. एवढंच नव्हे तर जालना जिल्ह्यातील पोलीस प्रमुख अर्थात पोलीस अधीक्षक सन्माननीय अजयकुमार बन्सल, त्यांच्याबरोबर बालकल्याण विभागाच्या डेप्युटी सी ई ओ आदरणीय कोमल कोरे मॅडम यांच्या हस्ते हा अतिशय सन्मानाचा पुरस्कार राधा मॅडम यांना दिला. त्याबद्दल नक्कीच मला आनंद आणि अभिमान देखील आहे. या मी अनेक दिवसापासून या अंगणवाडी तपासणीच्या निमित्तानं असो, शाळा तपासण्याच्या निमित्तानं असो, या अंगणवाडीला भेट दिली तर खरोखर त्यांचं कार्य अतिशय सुंदर आणि वाखाणण्याजोगं आहे. आणि जालना जिल्ह्यासारख्या जिल्ह्यातून काही निवडक अंगणवाडी सेविकांना हा पुरस्कार मिळाला. त्यात राधा साहेबराव पाटील चव्हाण यांचं नाव सन्मानाने घेण्यात आलं. याबद्दल मला विशेष आनंद आणि अभिमान आहे. त्याबद्दल मी आमच्या काळेगावचे, जालना जिल्ह्याचे सर्वेसर्वा आणि काळेगावचे भूमिपुत्र, या जिल्हा परिषद सर्कलचे प्रमुख जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय शालिकराम पाटील मस्के साहेब, त्याबरोबरच आदर्श गाव काळेगावचे आदर्श सरपंच सन्माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, उपसरपंच नाझीम भाई, त्याबरोबरच जाफराबाद तालुक्याचे बालविकास प्रकल्प अधिकारी विनाजी साळवे साहेब, या विभागाच्या सुपरवायझर सुनीताजी जाधव मॅडम, जाफराबाद तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका या सर्वांच्या वतीनं अतिशय मनपूर्वक मी राधा साहेबराव पाटील चव्हाण यांचं अभिनंदन करतो. आणि विशेष सांगायचं म्हणजे तुमच्या लोकप्रश्न या न्यूजच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला सांगू इच्छितो की जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून हा अतिशय सन्मानाचा मानाचा पुरस्कार मॅडमांना देण्यात आला. आणि त्याचबरोबर आज मला सांगताना विशेष अभिमान आणि आनंद आहे की भारतातलीच नव्हे तर जगातली पहिली शिक्षिका, आदर्श मुख्याध्यापिका, विद्येची खरी देवता सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त लोकप्रश्न न्यूजचे आपण मुख्य संपादक सन्माननीय प्रवीण कुमार काकडे साहेब, त्याबरोबर जालना जिल्ह्याचे प्रतिनिधी आदरणीय हेमचंद्र भाऊ चिंधोटे, आपण आमच्या मॅडमची मुलाखत घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांना न्याय देण्याचं काम केलं. त्याबद्दल मी लोकप्रश्नचे या निमित्तानं विशेष अभिमा अभिमा विशेष आभार मानतो आणि पुनश्च एकदा मॅडमांच्या भावी जीवनासाठी लाख मोलाच्या शुभेच्छा देतो.